परंपरेप्रमाणे याही वर्षी बीड जिल्ह्यामध्ये दोन दसरा मेळावे पार पडत आहेत. एक दसरा मेळावा पंकजा मुंडे यांचा सावरगाव घाट या ठिकाणी असणार आहे, तर दुसरा दसरा मेळावा हा मनोज जरांगे पाटलांचा नारायणगडावर असणार आहे. मात्र या दोन्ही दसरा मेळाव्यासाठी जाणाऱ्या समाज बांधवांसाठी वंजारवाडी गावाने एक आदर्श घालून दिला आहे. एक सामाजिक सलोख्याचं दर्शन या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी हा पंडाल दाखवू इच्छितो. या पंडालमध्ये सावरगाव घाटला जाणाऱ्या समाज बांधवांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली, तर दुसरीकडे नारायणगडावर जाणारे जे समाज बांधव आहेत त्यांच्यासाठी देखील नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी तुम्हाला पाठीमागे एक रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा रस्ता बीड शहरातून येणार आहे, म्हणजे बीड शहरातून जे येणारे नागरिक आहेत, बीड जिल्ह्यातून येणारे जे काही समाज बांधव आहेत ते दोन्ही ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी जात आहेत. मात्र ह्या दोन्ही समाज बांधवांसाठी वंजारवाडी गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवून दिलं आहे आणि या समाज बांधवांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्यांनी ही व्यवस्था केली आहे ते काही नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगताल, गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक सलोख्याचं जे वातावरण आहे ते बिघडलेलं होतं, मात्र तुम्ही एक चांगला आदर्श घालून दिला आहे.
खरं पाहिलं तर आदर्श गाव वंजारवाडी हे गेल्या बऱ्याच दिवसापासून सामाजिक सलोखा राखण्यासाठी काम करत आहे. फक्त आदर्श गाव नव्हे तर आदर्श समाज घडवण्यासाठी पण आमचे प्रयत्न असतात. खरं पाहिलं तर आमचं भाग्य आहे की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये दोन मोठे दसरा मेळावे होतात, तर ते दोन मोठे दसरा मेळावे सामाजिक एकोप्यासाठी बघले जावात असे एक आमचं विनंती आहे की आपल्या इथं दोन मोठे देवस्थानं आहेत, भगवानगड आहे, श्री क्षेत्र नारायणगड आहे. त्या संतांचा आदर्श घेऊन एक आदर्श समाज घडावा याचा एक छोटासा उपक्रम, मॅसेज लोकांपर्यंत जावा, त्यासाठी आदर्श गाव वंजारवाडीने या ठिकाणी सगळ्या समाजासाठी मी आवर्जून उल्लेख करतो की सगळ्या समाजासाठी या ठिकाणी आदर्श गाव वंजारवाडीने नाश्त्याची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे.
दादा, एकदम म्हणजे महत्त्वाचा पॉईंट आहे, या ठिकाणी तुम्ही हा पंडाल लावलेला आहे. दोन्ही समाज बांधव थांबतात, काय प्रतिक्रिया?
हो, 100% दोन्ही समाज या ठिकाणी तुम्ही बघा, दोन्ही समाज येतात, एकोप्याने नाश्ता करतात, एकमेकांच्या खांद्यावर खांद्यावर हात ठेवतात, एकमेकांना पाणी देतात, नाश्ता करतात आणि पुढं जातात.
तर निश्चितच त्यांची एकच भूमिका आहे की सावरगावचा दसरा मेळावा असो किंवा नारायणगडावरचा दसरा मेळावा असो, या दोन्ही दसरा मेळाव्यातून एकच संदेश गेला पाहिजे आणि तो म्हणजे सामाजिक एकोप्याचा. कारण आता आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसापासून बीडमधील सामाजिक सलोख्याची जी काही परिस्थिती आहे ती बिघडलेली आहे. मात्र वंजारवाडी गावाने यामध्ये आता पुढाकार घेतला आहे आणि या दोन्ही दसरा मेळाव्यासाठी जाणाऱ्या समाज बांधवांसाठी कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी नाश्त्याची व्यवस्था केली आहे. कारण मुकुंद मी आप्पासाहेब मोरकर, Lokasha TV, Beed.